शिकून घ्या पटकन. तळ्यात.
मी बघतो ना, मी इकडनं बघतो ना.
मळ्यात.
ए, पटकन आणेस करायचं.
तळ्यात, मळ्यात.
ए, तू बस, चल.
तळ्यात, तळ्यात.
हा, ए, चल, बसून घे.
Out, out, out.
तिथं बसा आणि चला बसा.
चला, बसून घ्या.
चला.
तळ्यात.
चला. अरे तळ्यात तुम्ही चला, बाद चला.
हा. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, तळ्यात. आउट.
असं नाही करायचं.
तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 तळ्यात.
ऍक्शन दोघांना एकदम फास्ट.
हा. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 तळ्यात. लक्ष ठेवायचं. हा, ठीक आहे, चला. हा. मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. लेट नाही, लेट चालणार नाही. तळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, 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 मळ्यात, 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 तळ्यात, तळ्यात, तळ्यात. तुम्ही तिघे. तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, भूमिका, चल पटकन. आपण जाऊ दे, ती जिंकली. तू आहे?
नाही, नाही.
नाही नाही, फिरती पण गेली ना. हा हा हा, चल फिरती मग. हा, चला मग. हा, चला. तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, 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 तळ्यात. <laughs> हा, ठीक आहे, चला. ओके. हा, टाळ्या वाजवा भूमिका.